घरपट्टी कर्मचारी अधिकारी यांच्या विक्रमी वसुलीबाबत माननीय आयुक्त यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार केला. महानगरपालिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी वसुलीबाबत दिलेले टार्गेट वेळेत पूर्ण केले तर नक्कीच वसुली चांगली होऊन विकास कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करता येईल. माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी पदभार स्वीकारल्यानंतर थकबाकी वसुलीसाठी विशेष धोरण आखण्यात आले असून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी नियोजन करण्यात आले आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर व इतर विभागामार्फत सन 2025-26 करता दिनांक 30 जून 2025पर्यंत सामान्य करात 10% सवलतीसह घरपट्टी वसुलीची विशेष मोहीम दरवर्षी राबवण्यात येते. सदर मोहिमेचा लाभ अधिकाधिक मिळकतधारकांना मिळावा व महानगरपालिकेचे महसूल वाढीचे उद्दिष्ट पूर्ण व्हावे यासाठी साप्ताहिक सुट्टीमध्येही आपली वसुली केंद्रे कार्यरत ठेवण्यात आली होती. तसेच माहिती तंत्रज्ञान, सोशल मीडिया, वृत्तपत्रे व अन्य प्रसारमाध्यमांच्या नियोजनबद्ध व प्रभावी वापर देखील करण्यात आला होता. त्यास माध्यमांनी आणि महानगरपालिका जनसंपर्क विभागाकडून व्यापक प्रसिद्धी देऊन अधीनस्थ विभागामार्फत विशेष मोहीम कालावधीत महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच रुपये 34.23 कोटी इतकी घरपट्टी रक्कम 49,538 मिळकत धारकांकडून यशस्वीरित्या विक्रमी उल्लेखनीय वसुली करण्यात आली आहे. यामध्ये नागरिकांनी व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या उल्लेखनीय आर्थिक कामगिरीबाबत माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या हस्ते पुढाकाराने सर्व कर्मचारी अधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन करून सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त अश्विनी पाटील, सर्व कर्मचारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.